की इतर वेळी सुद्धा इतके विचार येणार नाहीत जितके आपण meditation ला बसल्यानंतर येतात. तर यावर काय उपाय केला पाहिजे किंवा ती टायमिंग काय असली पाहिजे?
बेसिकली कसं आहे ना, आता बऱ्याच वेळा आपण ज्या लाईफस्टाईल आपण जे जगतोय त्यामध्ये आहे ना, तुम्ही जर असं म्हटलं की मला विचार नाही आले पाहिजे आणि जर एक 5 मिनिटं जस्ट तुम्ही डोळे जेव्हा बंद करता ना, तेव्हा पहिला विचार येतो की डोळे उघडायचे आहेत कधी. मीन्स तिथूनच विचारांची सुरुवात होते आणि बऱ्याच वेळा तू बघितलं असेल की विचारांची संख्या जास्त वाढते. सो बेसिकली आहे ना, जेव्हा तुम्हाला असं काही जाणवतं की आता खूप विचार यायला लागलेत, तुम्ही एखादी गोष्ट जर इग्नोर केली तर ती जास्त येते. मीन्स मी आता meditation ला बसली आहे आणि जर मी विचार करते की नाही ना, मला आता शांत राहायचंय, मला फोकस करायचंय, मला कॉन्सन्ट्रेट करायचंय, एकही काही वाईट विचार नाही करायचाय. तुम्ही जस्ट असा विचार करा, ते वाईट विचार अजून जास्त येतील किंवा विचारांची संख्या अजून जास्त वाढेल. सो सिम्पल गोष्ट आहे, आपण समजा एका प्लॅटफॉर्मवर बसलोय आणि प्लॅटफॉर्मवरती जस्ट आपण बसलोय, बऱ्याच वेळा काय होतं, कितीतरी ट्रेन येतात जातात, खूप आवाज पण येतो, पण आपण तिथे कधी लक्ष देत नाही आणि त्यामुळे काय होतं, किती ट्रेन आल्या, किती गेल्या, किती आवाज झाला, आपल्याला काहीच फरक पडत नाही. का फरक पडत नाही? कारण कुठेतरी आपण कोणाशी तरी गप्पा मारत असतो, कुठेतरी मोबाईलवरती चॅट करत असतो, एवढा आवाज आजूबाजूला असतो तरी तो आपल्याला डिस्टर्ब नाही करत. आपलं काम खूप छान पद्धतीने होतं. सेम तसंच आहे, जेव्हा तुम्ही meditation ला बसता त्यावेळेला विचार येतील अगदी त्या ट्रेन सारखे आणि ते निघून जातील. त्यांच्यावरती जर तुम्ही जास्त फोकस केला, जास्त अटेन्शन दिलं, मग ते वाढत जातात. ठीक आहे, मी आता डोळे बंद बंद केले, सकाळी मला ठीक आहे एक विचार आला की आता मुलाला डब्बा काय द्यायचा आहे, ठीक आहे, आला गेला, मी त्याच्यावरती जास्त फोकसच नाही केला आणि तो वाढू नाही दिला. सो त्याला अटेन्शन द्यायचं नाहीये. विचार येऊ दे जाऊ दे, नाही ह्या महिन्याचं ना आता EMI भरायचंय, कसं होणार, ठीक आहे भरायचंय, ओके, आला गेला. ठीक आहे, जर तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं प्रॅक्टिस केली ना तर हळूहळू विचार जातात आणि एक लेवल अशी होते, डेफिनेटली त्याला थोडं प्रॅक्टिस लागते. उदाहरणार्थ जेव्हा तुम्ही गाडी चालवायला शिकता, तुम्हाला माहित असेल जी मंडळी गाडी चालवतात फोर व्हीलर, मी माझा एक्सपिरियन्स सांगते. सो ज्या वेळेला मी गाडी चालवत होती ते इतकं हेक्टिक होतं की हा मिरर बघायचा, तो मिरर बघायचा, वरचं पण बघायचं, तिथे क्लच पण दाबायचंय, नंतर तुला हे पण ब्रेक पण हे करायचंय, सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आहेत. It is very difficult, काय काय कुठे कुठे बघायचं. पण जर तुम्ही कंटिन्यू प्रॅक्टिस केल्यावर काय होतं, आज एक अशी मुवमेंट आहे की माणसं मोबाईलवर बोलत बोलत सुद्धा गाडी चालवतात, भले तो फाईन नंतर भरावा लागतो, that is different part, पण आजकाल इतकं इझी झालंय कार ड्राईव्ह करणं. का? कारण त्याला प्रॅक्टिसने ते झालं. सो सेम meditation चा आहे. सो सुरुवात जेव्हा तुम्ही करता नक्कीच तुम्हाला बरेच विचार येतात, पण जशी तुम्ही प्रॅक्टिस करता त्या विचारांची जी संख्या आहे ती हळूहळू हळूहळू कमी होते आणि डेफिनेटली तुम्ही एक लेवल अशीही अचीव्ह करू शकता की त्याला म्हटलं जातं झिरो लेवल.
अगदी शून्य लेवल, तिथे तुम्हाला काहीच थॉट्स नसतात, तुम्ही अगदी थॉटलेस होता, तुम्ही कुठे आहात, काय आहात, काही कळत नाही.